ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
kalyan डोंबिवली मनपाच्या आरोग्य विभागातील दोन जणांना तसेच मलनिसारण विभागातील एकाला लाच घेतल्याप्रकरणी ठाणे लाचलुचपत विभागाने अटक केल्याचा धक्कादायक प्रकार गुरुवारी घडलाय. यामुळे केडीएमसीला लागलेले लाचखोरीचं ग्रहण सुटता सुटेना असं दिसतंय. घनकचरा विभागातील आरोग्य निरीक्षक वसंत देगलूरकर आणि सहकारी सुदर्शन जाधव या दोघांना आजारी असलेल्या कर्मचाऱ्याकडून परत कामावर रुजू करण्यासाठी वीस हजार रुपये लाच घेताना रंगेहात पकडलाय. तर kalyan डोंबिवली मलनिसारण विभागाचे सहाय्यक अभियंता रवींद्र अहिरे यांनी एका विकासाला एनओसी देण्यासाठी चाळीस हजार रुपये लाच प्रकरणी अटक केली आहे. kalyan डोंबिवली मनपाच्या स्थापनेपासून आतापर्यंत सुमारे सत्तेचाळीस अधिकारी कर्मचारी लाच प्रकरणी एसबीच्या जाळ्यात अडकल्याचं पाहता गुरुवारी लाचलुचपत विभागाने लावलेल्या दोन सापळ्यात वेगवेगळ्या दोन विभागातील तीन जणांना अटक केल्यानं मनपाचे पुरते वाभाडे निघाले असल्यानं हे थांबणार कधी असा सवाल होतोय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.